भरत गोगावले यांनी साजरा केला रक्षाबंधन सण ग्रामीण भागातील शेकडो बहिणींनी केली ओवाळणी बहिणींसाठी महायुती सरकारकडून काही कमी पडणार नाही भरतशेठ गोगावले यांची ग्वाही शिवसेनेचे मुख्य प्रदोष महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी आज आपल्या निवासस्थानी रक्षाबंधन सण साजरा केला भरतशेठ गोगावले यांना राखी बांधण्यासाठी ग्रामीण भागातील शेकडो महिलांनी मोठी गर्दी केली होती त्यामध्ये शेतकरी कुटुंबातील बहिणींसोबत मुस्लिम समाजातील बहिणी देखील मोठी गर्दी केली होती राज्यातील महिलांना मुख्यमंत्र्यांनी बहीण मानली असून आपण देखील त्यांना काही कमी पडून देणार नाही असे आश्वासन भरत शेठ गोगावले यांनी दिले तर आम्हाला आमचे भाऊ भरत गोगावले हेच पुन्हा आमदार व मंत्री पाहिजेत अशी भावना मुस्लिम बहिणींनी व्यक्त केली गेल्या वर्षापासून आमच्या मतदारसंघातल्या सर्व जाती धर्माच्या भगिनी या ठिकाणी येत असतात आणि आज आपण पाहताय सकाळी नऊ वाजल्यापासूनच सुरुवात झालेली आहे आता ती संध्याकाळी किती वाजेपर्यंत होईल हे ये सांगता येणार नाही आहे एवढी प्रचंड महिला भगिनी आज ज्यांनी आम्हाला तीन तीन वेळेला निवडून दिलेलं आहे त्यांचं ज्या ज्या आड्या अडचणी त्याला आम्ही सर्व मंडळी सामोरं जात असतो आणि म्हणून करता त्या प्रेमापोटी ह्या सर्व माझ्या महिला भगिनी कार्यकर्त्या पदाधिकारी आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित असून या सर्व राख्या बांधलेल्या आपण पाहत आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ग्रामीण भागामध्ये प्रेम करणाऱ्या महिला त्या भावावरती आहेत त्यांना मी आज शुभेच्छा देतो नवीन होण्याची काय मागणी मागणी म्हणजे कोणी वंचित राहणार नाही याची आम्ही कार्यकर्त्यांकडून दक्षता घेतो आहे कारण सगळ्यांना लाडक्या बहिणीचे जे काय आमचे मानधन आहेत ते दिलं जाणार आहे त्याला परत आम्ही आम्हाला मुदतवाढ दिलेल्या मुख्यमंत्री साहेबांनी ते आम्ही पोचू आणि ज्याच्यावरती कुठलाही प्रसंग येतो त्यावेळेला आम्ही सर्व मंडळी त्यांच्या पाठीमागे उभे राहतो आणि म्हणून करता एवढ्या मोठ्या प्रमाणात या माझ्या सर्व महिला भगिनी आल्यात आपण आहे की सगळ्या समाजाच्या महिला आज या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय बरेचसे गोगावले हे आमचे लाडके भाऊ आहेत आणि आम्ही त्यांच्यासाठी म्हणजे सहकार्य करायला आलेलं आणि ज्या योजना त्यांनी राबवल्या आहेत त्या आम्हाला मान्यता आहेत आणि हिंदू मुस्लिम तर त्यांच्यामध्ये कधी भेदभाव नाहीये आम्ही इथे येतो जातो पण कधी त्यांनी आपलं समजलं कधी असं वेगळं नाही समजलंय आणि असे आमदार एक म्हणजे एक कुठे कोणाला भेटणार नाही आयुष्यामध्ये सुद्धा भेटणार नाही आणि आमची इच्छा आहे का पुरेही आमदार हेच हवे आणि मंत्री सुद्धा हेच हवे